झालं होतं तेव्हा तुम्हाला पोलीस भरतीची माहिती विचारताना पोलीस डिपार्टमेंटची स्थापना सांगितली होती. कधी आहे मग पोलीस डिपार्टमेंटची स्थापना?
2 जानेवारी.
चला सांगा, पहिले महाराष्ट्राची स्थापना सांगा. महाराष्ट्राची स्थापना सांगा, त्यानंतर मग याची स्थापना सांगा महाराष्ट्र पोलीसची. चला, महाराष्ट्राची स्थापना
1 मे.
1 मे 1900.
7.
चला, करेक्ट आहे. पुढे महाराष्ट्र पोलीसची स्थापना सांगा.
2 जानेवारी.
2 जानेवारी करेक्ट आहे. पुढे सांगा, 2 जानेवारी 1961 करेक्ट आहे.
1961. हो.
चला, कोण दिला आपल्या हाती जो निळा ध्वज आहे तो कोण दिला? एक मोबाईल दाखवला मला. जो निळा ध्वज आहे तो कोण दिला आपल्या हाती? निळा ध्वज ज्याच्यावर आपलं काय आहे? नाही, पंचक्रोशी तारा आहे. अशोक चक्र कशावर आहे आपलं?
चित्र आपला
पंचक्रोशी तारा. अशोक चक्र कशावर आहे?
तिरंगा.
तिरंग्यावर अशोक चक्र आहे. ठीक आहे. पंचक्रोशी ताराच्या नंतर पुढं काय? हे जे आपला लोगो आहे महाराष्ट्र पोलीसचा, त्यापासून पुढं काय
त्याच्यात वाक्य आहे ना.
वाक्य काय आहे? सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, बरोबर आहे. पुढं अजून काय आहे त्या ध्वजामध्ये? काय अजून?
निग्रह.
डबल अशोक चक्र. झोपेतून झोप झाली का तुमच्या?
स्टार आहे.
स्टार आहे. आणि अजून काय? स्टार सांगितलं, अजून पुढं काय?
एक महाराष्ट्र पोलीस.
महाराष्ट्र पोलीस आहे. अजून काय? पाठीमागे लोगो दिलेला आहे, सांगा बरं काय आहे तर?
पंजा पंजा आहे.
हा, पंजा आहे. हेच तर पाहिजे बरोबर आतापर्यंत. जो पंजा आहे तो काय दर्शवते? मागं सांगितलं होतं, जो हाताचा पंजा आहे तो काय दर्शवते
बरोबर आहे.
सांगा. हाताचा जो पंजा आहे तो काय दर्शवते? झालेला आहे का? कुठं लिहिलेला आहे का? हाताचा जो पंजा आहे तो अभय दर्शवते.
बरोबर.
अभय दर्शवते म्हणजे काय करते नक्की? अभय दर्शवते म्हणजे काय दर्शवते? एखाद्या जसं याचं ब्रीदवाक्य आहे आपल्या महाराष्ट्र पोलीसचं, काय ब्रीदवाक्य आहे? सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, बरोबर आहे.
हो.
सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे म्हणजे जे चांगले लोक आहेत त्यांना सपोर्ट आणि जे दुर्जन आहे त्यांचा नाश, बरोबर आहे. तर सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे जे आपलं ब्रीदवाक्य आहे. त्यानंतर अभय दर्शवते म्हणजे काय दर्शवते? तर काही गुन्हा घडला, काही घडला तर महाराष्ट्र पोलीस सदैव मागं आहे, हे त्या अभय दर्शवत्या पंजाचा अर्थ आहे. ठीक आहे. चला पुढे सांगा, सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत?
रेशमी शुक्ला.
हा, चला करेक्ट आहे. असे अभ्यास करून येत जा, असे झोपून उठून येत जा, जेणेकरून काय होईल, आपला लवकर रिझल्ट येईल. सगळ्यात महत्वाचं आपल्याला लवकर रिझल्ट आणणार आहे. ठीक आहे, हे लक्षात आलं? लिहिलेलं आहे पहिलं अभय काय काय कसं काय, कोण आहे मग आपले जे पोलीस महासंचालक आहे, डीजी म्हणतो आपण, कोण आहे?
हो सर. रश्मी शुक्ला.
रश्मी
शुक्ला.
शुक्ला. ठीक आहे, चला पुढे सांगा. हे सगळ्यात मोठं पद आहे, director general of police, Maharashtra police मध्ये सगळ्यात मोठं पद आहे. सगळ्यात खालचं पद कोणतं आहे?
Home guard.
Home guard police मध्ये येते का?
नाही.
पोलीसच्या सपोर्टला येते, पण पोलीस मध्ये येते का?
कॉन्स्टेबल.
हा, कॉन्स्टेबल करेक्ट आहे. चला पीसी, ठीक आहे. पीसी म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल, त्याला काय म्हणतो होतो आपण? पोलीस शिपाई.
महासमावेशक.
ओके, ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात हे झालं खालचं पद, सगळ्यात वरचं पद कोणतं? Director general of police. Okay, कोण आहे आपल्या?
किरण बेदी नाही, रश्मी शुक्ला.
रश्मी शुक्ला. आता तो सांगितलं जस्ट रश्मी शुक्ला, सॉरी, हे काय आहे आपल्या? किरण बेदी काय आहे?
IPS. IPS.
पहिल्या महिला IPS आहे.
पहिल्या पहिल्या.
तसंच तुम्हाला विचारलं होतं काल, महाराष्ट्र पोलीस मध्ये पहिली IPS होणारी महिला कोण? ते महाराष्ट्रात झाली का भारतात झाली? महाराष्ट्रातली कोण आहे?
मीरा बोरकर.
मीरा बोरकर. ठीक आहे, ओके. चला पुढे सांगा. जेव्हा तुम्ही हे सांगतो आपण, जेव्हा पोलीस डिपार्टमेंट झालं, त्या पोलीस डिपार्टमेंटला एक सहाय्य करण्यासाठी एक हे पाहिलं होतं आपण, त्याला आपण होमगार्ड म्हणतो. होमगार्ड, बरोबर आहे. होमगार्डची स्थापना
6 डिसेंबर 1946.
6 डिसेंबर 1946.
6 डिसेंबर 1900.
46.
याच्याला एक लिंक लागायची होती, तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती. काय सांगितली होती? 6 डिसेंबर 1910 वर्षानंतर काहीतरी घटना घडली. काय झालं होतं? 6 डिसेंबर 1956 काय घडलं होतं?
भारत.
चला सांगा. बरोबर आहे, सांगा ना, थोडा उंच आवाजात सांगा. तुमच्या अभ्यासात कॉन्फिडन्स असल्याशिवाय तुमचा एक्झाम क्रॅक होणार आहे का? कोणत्याही गोष्टीतली जर तुमचं करेक्ट आहे, तुम्ही जर थोडाफार अभ्यास केलेला आहे, जर तुम्हाला माहित आहे एखादी घटना घडली, त्या 10 वर्षानंतर एक घटना घडली, काय घडलं? महापरिनिर्वाण दिवस कुणाचा, म्हणजे काय झालं होतं? महामानव आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बरोबर आहे. त्यानंतर जर महापरिनिर्वाण दिन जसं आपण म्हणतो 6 डिसेंबर आहे, तर त्या जन्मदिवस काय म्हणून साजरा करतात सांगा बरं. एक सांगा, मग आपण पुढं पोलीस डिपार्टमेंट असतो. जसं आता महापरिनिर्वाण दिन त्याचं हे झालं, त्या दिवशी आपण साजरा करतो, तेव्हा त्याचा जन्मदिवस आपण काय म्हणून साजरा करतो?
14 एप्रिल.
14 एप्रिल, बरोबर आहे. पण तो जन्मदिवसाला काय म्हणतात? जयंती म्हणतो, स्मृती दिन नाही म्हणतो. हा, जयंती. पण त्याला काय म्हणतात?
हा, ज्ञान दिवस कोणी सांगितलं? करेक्ट आहे, ज्ञान दिवस. ठीक आहे, असं लक्षात ठेवा. हे लिहिलं होतं का? ज्ञान दिवस करेक्ट आहे. 14 एप्रिल ज्ञान दिवस आहे. तर ज्ञान दिवस, तर जसं आपण गेले शाळेत, ज्या पहिल्या दिवशी शाळेत गेले तो दिवस आपण काय म्हणून साजरा करतो? लिहिलंय तुमच्याजवळ, सांगा. ज्ञान दिवस काय आहे? 14. तसाच तो ते पहिल्या दिवशी शाळेत गेले तो दिवस काय म्हणून साजरा करतो आपण? म्हणजे आपण म्हणजे महाराष्ट्र सरकार. किती दिवस काय तारीख आहे माहिती आहे का? विद्यार्थी दिवस. ठीक आहे. जेव्हा दिवसाचा विषय केला, जर तुम्ही विज्ञान दिवस कोणतरी बोललं तर विज्ञान दिवस कोणाचा जन्मदिवस म्हणून साजरा करतो आपण? विज्ञान दिवस कधी असते हे तर सांगा. विज्ञान दिवस कधी असते?
1 जुलै, 1 जुलै.
1 जुलै काय असते? कृषी दिन.
कृषी.
अजून डॉक्टर दिवस.
डॉक्टर दिवस.
अजून कोणाचा जन्मदिवस असते? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे सर्वात जास्त मुख्यमंत्री राहणारे व्यक्ती कोण आहेत? वसंतराव नाईक. यालेच काय म्हणतो आपण? महाराष्ट्राचे हरित क्रांती जनक. जसं आपण याले महाराष्ट्राचे हरित क्रांती जनक म्हणतो, तसे भारताचे हरित क्रांती जनक कोण आहेत? काल गेले इथून, वाचलं काहीच नाही. चला सांगा, भारताचे हरित क्रांती जनक कोण आहेत? चला मग आपले डबल वापस येणार त्या पोलीस भरतीवर, म्हणजे पोलीस डिपार्टमेंटच्या ह्याच्यावर.
MS Swaminathan.
MS Swaminathan correct आहे. यांचा जन्मदिवस कधी असते? आता झाला ऑगस्ट महिन्यात. 7 ऑगस्ट सांगितलं होतं ना काल.
हो.
किती वर्ष पूर्ण झाले? याच्यावर कॉईन निघाला होता, कालच सांगितलं.
100
100 वर्ष पूर्ण झाले. म्हणजे जन्म कधी झाला असेल याचा?
1925.
हा, 1925. ठीक आहे. आणि 7 ऑगस्ट हा कोणता दिवस म्हणून साजरा करतात? बापरे, शिक्षक दिन. मग 5 सप्टेंबर काय? मग 7 ऑगस्ट काय?
कोणते होते?
आपला हे जे आहे भालाफेक, त्याचा हे कोण आहे? खेळाडू कोण आहे?
नीरज चोप्रा.
नीरज चोपडाच्या भालाफेक दिवस म्हणून साजरा करतो आपण हा 7 ऑगस्ट.
ठीक आहे. आणि 7 ऑगस्ट, हे 5 सप्टेंबर सांगितलं, कोणाचा जन्मदिवस आहे? सर्वपल्ली राधाकृष्णन कोण आहेत आपले?
सर्वपल्ली राधाकृष्णन
त्यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो, करेक्ट आहे. पण हे कोण आहेत आपले? कोण होऊन गेले आपले समजा असं म्हणलं गेलं.
ते सर्वपल्ली राधाकृष्णन.
सर्वपल्ली राधाकृष्णन कोण होऊन गेले आपले?
राष्ट्रपती.
राष्ट्रपती, बरोबर आहे. आणि उपराष्ट्रपती पण होऊन गेले. ठीक आहे. दुसरा पेन त्याच्यात टाकून द्या बरं. चला पहा, चला आलं लक्षात. वापस यायचं आपल्या पोलीस डिपार्टमेंटवर. चला, पोलीस डिपार्टमेंट समाज असताना जेव्हा जसं आता आपल्या याच्या लेवलवर कोण आहे, समजा आता गावाच्या लेवलवर आपला जो तालुका आहे तिथं कोण आहे, जे आपण त्याला जे ठाणं सांभाळतात त्याला काय म्हणतात?
नितीन पाटील ते म्हणतात.
ठाणेदार आहेत ते आपले, त्यांचं नाव आहे नितीन पाटील, आपल्या ठाणेदाराचं नाव आहे. पण तसं ठाणेदाराला काय म्हणतात? ठाणेदारच म्हणतात. पण इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात? काय म्हणतात?
SP SP.
SP. SP कुठं आहे? जिल्ह्याच्या ठिकाणी. PI, police inspector. इन्स्पेक्टरकडे काय काम असतात?
एक तालुका समाज.
तालुका नाही, एक ठाणं, जे ठाणं असते पोलीस स्टेशन, तो स्टेशन सांभाळणं, बरोबर आहे. खुल्लं का की पाहत आहोत. चला ठीक आहे. मग आपले ठाणेदार कोण आहेत शहराचे? नितीन पाटील आहे, बरोबर आहे. त्यानंतर आपले SP कोण आहेत? SP
Tambe, Nilesh Tambe.
हा निलेश तांबे, करेक्ट आहे. जसं आता तुम्हाला मी त्या दिवशी सांगितलं, SP काय करतात? जिल्ह्यातले जे काही गुन्हे घडतात ते गुन्ह्याचं काय सगळं कोणाकडे जाते? इथे जे सगळे गुन्हे घडले ते गुन्हे कोणाकडे जातील? आपल्या याच्याकडं. ते तिथून कुठं हे करतील आणि सगळ्याची जिल्ह्याची देखरेख कोण करतात गुन्ह्याच्या बाबतीत? गुन्ह्याच्या बाबतीत जिल्ह्याची देखरेख कोण करतात? समजा क्राईमच्या बाबतीत लॉ अँड ऑर्डर कोण लावते? सुपरिटेंडंट ऑफ पोलीस, त्यालाच काय म्हणतो आपण? SP. त्यालाच काय म्हणतात मराठीत? पोलीस अधीक्षक, बरोबर आहे. आणि जर मी तुम्हाला हे म्हटलं PI ले मराठीत काय म्हणतात? पोलीसले मराठीत काय म्हणतात?
पोलीसले काय म्हणतात मराठीत?
पोलीस.
आपला ठाणेदार मराठीत काय म्हणतात? पोलीस.
शिपाई.
अरे पोलीस शिपाई आता पण सांगितलं इन्स्पेक्टर, पण हे इंग्लिश मध्ये झालं, मराठीत काय म्हणतात?
पोलीस इन्स्पेक्टर.
पोलीस अधीक्षक.
पोलीस निरीक्षक.
निरीक्षक.
निरीक्षक कसं आहे रे? बोला बरे. चला पुढं पहा. पोलीस डिपार्टमेंटची माहिती पाहत असताना पुढे आपण काय गोष्टी पाहिल्या त्या अजून खुल्लं काय आमच्या
तो माझा
हे कुठे आहे?
हो.
तुला काय करणार?
शाही हे करून टाका, माझं द्या. चला अजून पुढं काय कशाची माहिती पाहिजे आपल्याला? हे सगळी माहिती पाहिली, पोलीस शिपाईची माहिती पाहिली, ठीक आहे. आणि त्यानंतर PSI training कुठं होते हे विचारलं होतं तुम्हाला. PSI training कुठं होते?
नाशिक.
नाशिक. आणि DYSPचं ट्रेनिंग?
मुंबई.
मुंबई. नाही, दिल्ली.
दिल्ली.
DYSPचं ट्रेनिंग पण नाशिकलेच होते. PSIचं याचं नाशिकले होते, बरोबर आहे. IPSचं ट्रेनिंग कुठं होते?
दिल्ली. हैदराबाद.
डबल दिल्ली. दिल्लीमध्ये जायची इच्छा आहे का तुमची?
मुंबई.
कुठं होते त्याचं IPSचं ट्रेनिंग कुठं होते?
हैदराबाद.
मुंबई.
सरदार वल्लभभाई पटेल विचारलं होतं ना,
नाशिक.
दिल्ली.
नाही.
हैदराबाद, बरोबर आहे.
हैदराबाद.
काय सरदार वल्लभभाई पटेल कोण होते आपले पहिले?
उपराष्ट्रपती.
अरे
गृहमंत्री.
हा, पोलीस खातं कोणाच्या अंतर्गत काम करते? पोलीस खातं, हा गृहमंत्री.
गृहमंत्री.
आणि हे जे होते ते कोण होते आपले?
गृहमंत्री.
गृहमंत्री. सध्याचे जर महाराष्ट्राचे गृहमंत्री विचारले तर कोण आहेत?
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस.
राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत?
सर्व राधाकृष्णन.
अरे तुम्ही झोप घेत जा, थोडीशी रनिंग कशी मारायची. चला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत?
नरेंद्र मोदी. नाही, देवेंद्र फडणवीस.
तेच आहेत ना. तुम्ही जर नरेंद्र मोदी सांगताल असं तर लोक जीकेच्या मास्तरले मारतील. हा, तुम्हाला जीके कोण शिकवते म्हणते, लिहून घ्या कुठेतरी. तुमचं दुर्दैव, माया दुर्दैव, तुमचं सुदैव, किंवा तुमचं दुर्दैव आणि माया सुदैव. कोण आहे मुख्यमंत्री?
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस. तेच कोण आहेत आपले? तेच कोण आहेत आपले गृहमंत्री? गृहमंत्र्याकडे काय काम असते? पोलीस खातं.
पोलीस खातं.
हा, मग केंद्रीय गृहमंत्री कोण आहेत आपले? हा, अमित शाह.
ठीक आहे. संरक्षण मंत्री,
मुख्यमंत्री.
संरक्षण मंत्री उद्या सांगता तुम्हाला आता. ठीक आहे, मला माहित आहे, पण मग तुमच्याकडून उत्तर पाहिजे, नाही तर मग आज जर तुमच्या लक्षात आलं घरी गेल्यावर तर आपल्या कमेंटमध्ये टाकून द्यायचं संरक्षण मंत्री हे होते म्हणून. ठीक आहे, चला पुढे या. पोलीस खातं पाहत असताना सगळं झालं आपलं, किंवा PSI training कुठं होते, DYSP training कुठं होते, IPS training कुठं होते. मग जेव्हा आपण सरदार वल्लभभाई पटेल हे व्यक्तिमत्व काढलं तर कोण आहेत आपले ते पहिले पहिले गृहमंत्री. त्यानंतर त्याला काय म्हणतात, त्याले चोपन्न नाव वगैरे आहे, तर त्याला काय म्हणतात? लोहपुरुष. ओके, खतरनाक. त्याची सगळ्यात मोठी प्रतिमा म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी कुठं आहे? गुजरातमध्ये. गुजरात. ओके, किती आहे ते?
200.
200 आहे की 100 आहे? काल विचारलं होतं तुम्हाला.
180 काय 82.
182 तरी करेक्ट करून घेसाल. ठीक आहे, चला. आणि मग तुम्हाला सांगितलं जसं तुम्हाला 1 जुलै जसं तारखा दिल्या, मग तुम्हाला 1 जुलैचं काहीतरी सांगितलं होतं. 1 जुलैला काय झालं? 1 जुलै जसं तुम्हाला सांगितलं कृषी मंत्री हे ते सगळं झालं होतं, पण पोलीस डिपार्टमेंटच्या बाबतीत काय झालं? चला सांगा. पहिले कायदे माहित आहेत का आपले? जुने कायदे कोणते कोणते नाव माहित आहे काय? IPC बरोबर आहे, CRPC आणि कोणता एक कायदा? तीन जे कायदे आहेत, एक अजून एक कायदा आहे, असे तीन कायद्याचा बदल झाला आणि नवीन कायदा लागू झाला कधीपासून?
1 जुलै.
1 जुलै कधी?
2024.
2024. करेक्ट आहे ना?
हो.
जसं की काही मागच्या म्हणजे जुने म्हणजे पहा, फक्त कलमाचं हे चेंज झालं, बाकी स्वरूप तसंच आहे समजा. बरं, मर्डर झाला तर पहिले आपण काय लावत होतो? मर्डरचं पहिल्याचं सेक्शन काय होतं?
302.
302, करेक्ट आहे. अजून याचं हाफ मर्डरचं पहा, आपल्याला आपण अभ्यास करून पोलिसांच्या गाडीचा आवाज द्याल.
307. 307.
307. ठीक आहे. अजून एक होते की बा म्हणजे ते त्याच्यावर जास्त उपयोग होत होता, सरकारी कामात अडथळा निर्माण करणं. त्याले तुम्ही सरकारी दवाखान्यात गेले, कुठे गेले आणि तिथं समजा त्या लोकांना त्रास दिला तर ते कोणते कलम लावत होते पहिले आपल्यावर?
312.
करेक्ट आहे. 353चा गुन्हा दाखल करत होते. चला पहा, याच्यानंतर इंडियन एव्हिडन्स ऍक्ट, पुरावा कायदा होता हा, पुरावा कायदा. ठीक आहे. चला तिन्ही पाहून घेऊ त्याचं नाव. आता पहिले जे इंडियन पिनल कोड होतं त्याचं नाव काय झालं? भारतीय न्याय संहिता. भारतीय संहिता 2024 लागू झाली, पण लागू बनली कधी? 23. त्यानंतर CRPC, त्याला काय म्हणतात आता? भारतीय फौजदारी प्रक्रियेचे नाव होतं भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. ओके. तिसरा कोणता म्हणतात? इंडियन एव्हिडन्स ऍक्ट, पुरावा कायदा. त्याचं नाव काय झालं आता? भारतीय साक्ष्य अधिनियम. भारतीय साक्ष्य. चला, हे कधीचे कायदे आहेत?
जुलै 20 23, 2024,
2000 आणि लागू कधी झाले? 2024. कधी?
1 जुलै.
1 जुलै. ठीक आहे, हे लिहून घ्या एवढं. चला, याच्यावर एखाद्या याचं रूपांतर तुम्हाला माहित आहे ना, एखाद्या कायद्याचं रूपांतर कधी होते, म्हणजे एखाद्या एव्हिडन्स जे आपण बिल म्हणतो, बिलचं रूपांतर कधी होते कायद्यात? जेव्हा त्याच्यावर कोण सही करते? राष्ट्रपती सही करतात. करेक्ट आहे.
हो का?
तर तुम्हाला प्रश्न असा आहे की आपले राष्ट्रपती कोण आहेत?
द्रौपदी मुर्मू.
हा, द्रौपदी मुर्मू. ठीक आहे. द्रौपदी मुर्मू जर आपल्या राष्ट्रपती दुसऱ्या आहेत, महिला राष्ट्रपती, तर पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहेत आपल्या?
चला सांगा.
प्रतिभा पाटील.
हा, कोण?
प्रतिभा पाटील.
प्रतिभा देवीसिंग पाटील, करेक्ट आहे. पण तुम्हाला जर असा प्रश्न केला की राष्ट्रपती हे पद कधी निर्माण केलं आपण, तर कधी निर्माण केलं लिहिलं काय? हे जर असा प्रश्न केला की जे राष्ट्रपती पद आहे ते कधी निर्माण केलं? 1950 नंतर, करेक्ट आहे. कारण की घटना लागू झाली ना 50 नंतर.
हो.
त्याच्या अगोदर तुम्हाला जर विचारलं होतं, त्याच्या अगोदर कशावर म्हणजे कशावर चालले आपला कायदा, म्हणजे जेव्हा आपलं संविधान तयार नव्हतं तेव्हा आपला इंग्रजांचा कायदा होता, त्याच्यावर काय त्याच्यावर चालत होती. ठीक आहे. तर आपली जी पहिली बैठक झाली ती कधी झाली? त्याच्यासाठी कायद्यासाठी आपल्या राज्यघटनेसाठी पहिली बैठक झाली काय सांगितलं होतं?
1950 40 47 84 47.
50 मध्ये कायदा लागू झाला, त्याच्यानंतर 84 मध्ये बैठक लागली, बैठक सुरू होईल. चला सांगतो का, 9 डिसेंबर 1946. ठीक आहे. त्याच्या अध्यक्ष दुसरे होते, सिन्हा होते, बरोबर आहे. त्यानंतर सत्यनाथ सिन्हा नंतर 2 दिवसानंतर परमनंट अध्यक्ष झाले, कोण झाले? 11 डिसेंबरले डॉक्टर राजेंद्र प्रसाद, करेक्ट आहे. तेच आपले भारताचे पहिले कोण आहे?
राष्ट्रपती.
हा, भारताचे पहिले राष्ट्रपती प्रसाद. ओके. जेव्हा आपण घटना लागू करू, घटना लागू करू आणि पुन्हा आपण आपल्या याच्याकडे वळू की घटना लागू झाली, बरोबर आहे. तर किती होते कलमा त्या घटनेतल्या? आपल्या राज्यघटनेतली कलमा किती होत्या? स्टार्टिंगच्या कलमा, नंतर आता तर किती 470च्या वर झालेल्या आहेत, पण स्टार्टिंगच्या कलमा किती होत्या? घटना लिहायला किती वर्ष लागले? 2 वर्ष 11 महिने 18 दिवस.
2 वर्ष
ओके. किती कलमा होत्या?
352.
300 किती होत्या?
345.
395 कलमा होत्या. ठीक आहे. आणि आता त्या कलमाचं स्वरूप म्हणजे हे जास्त झालं. ठीक आहे. चला पुढे घ्या. अजून पोलीस दलाचं मुख्यालय राहिलं आपलं. पोलीस दलाचं मुख्यालय कुठे आहे? पोलीस दल जे काम करते आपलं, त्याचं मुख्यालय कुठे आहे?
मुंबई.
मुंबई. आपला पोलीस डिपार्टमेंट जे समजा ते सगळा कायदा लागू करतात, तर जसं मुख्यालय जसं आहे तसं आपला हायकोर्ट कुठं आहे? बॉम्बे म्हणजे हायकोर्ट कुठं आहे आपलं?
नागपूर.
नागपूर, नाशिक, नाशिक, नाशिक.
अरे अरे
अरे काय, हैदराबाद.
आपण महाराष्ट्रात राहतो ना, आपला हे हैदराबाद,
मुंबई.
मुंबई.
मुंबई. मुंबई. मुंबई. नागपूर.
हायकोर्ट कुठं आहे आपला?
मुंबई.
आणि आपलं खंडपीठ कुठं आहे सांगा आता. खंडपीठ असते, तुम्हाला सांगत होतं, एकाच ठिकाणी सगळ्या हे नाही होऊ शकत, बेंच बदलले आपले. तर आता आपलं खंडपीठ कुठं आहे?
कोल्हापूर. नागपूर.
कोल्हापूरची स्थापना आता झाली 14 ऑगस्टले. हे आपलं कसं आहे खंडपीठ कसं आहे आपलं ना, आपलं खंडपीठ कोणतं आहे?
नागपूर, नागपूर.
नागपूर. आणि कोल्हापूरचं जे हे झालं ते कधी लागू झालं? समजा नवीन ते खंडपीठ बनलं कोल्हापूरचं कधी बनलं?
14 ऑगस्ट 1900.
हा, 14 ऑगस्ट 1900 नाही, 14 ऑगस्ट 2025.
2025.
आणि तुम्हाला असा प्रश्न केला की मुंबई हायकोर्टाची स्थापना कधी झाली, तर 14 ऑगस्ट सांगितलं होतं आपण आणि 1862 हे साल सांगितलं होतं. ठीक आहे. काही जर चुकलं समजा नसलं येत काही वाटत असेल तर या बॉम्बे हायकोर्टाची स्थापना कशामध्ये टाकायची आपल्या कमेंटमध्ये. ठीक आहे, आठवणीने घरी गेल्यावर. ठीक आहे, चला आता बाकीचे पुढचे जे खाते आहेत, समजा आता आपलं कोणकोणतं राहिलं, जसं की आता आपलं 26/11चा हल्ला झाल्यानंतर काय आलं होतं? 26/11चा हल्ला झाला, त्यानंतर आपण कशी स्थापना झाली आपली? फोर्स वनची स्थापना झाली. ठीक आहे. त्यानंतर एक असं हे आहे आपल्या याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये नक्षलवादी जे आहेत ना, आपल्या इकडे नक्षलवादी कुठे आहे सगळे जास्त? गडचिरोली. गडचिरोलीमध्ये एक पथक आहे, जे गडचिरोलीमधलं पथक काय करते? आतंकवादी सफाया करते आतंकवाद्याचा. त्याचं नाव काय? 360, करेक्ट. अजून जर दंगाबाबू पथक म्हटलं आपण, त्याला आपण SRPF म्हणतो, SRPF, बरोबर आहे, SRPF. ठीक आहे. आणि बाकीचे जे समजा आता हे आहे फोर्स वन वगैरे सांगितलं, फोर्स
1.
वन. अजून काय SIT नावाची गोष्ट आहे. SIT काय? SIT जसं CID आहे तसं काय SIT आहे. काय? State criminal investigation department आहे, बरोबर आहे. ते काय करते? ते समजा तितके गुन्हे आहेत त्याचा तपास लावते, CID कसं लावतो. ठीक आहे. त्याची डिपार्टमेंटची माहिती ते कधी पाहणार आपण? उद्या. ठीक आहे, चला ओके.
दिल्ली.